हॅलो.
हॅलो,
हा
रणवीर राऊत का?
हा, कोण आहे?
जय शिवराय.
हा, जय शिवराय.
राजभाऊला काय झालंय?
कोण बोलतोय?
साळुंके बोलतो धाराशिवून.
काय झालंय?
समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत मनोज दादाच्या.
काय केलं समाजाच्या विरोधात? काय केलंय?
लिहून घ्या, यांच्याकडून लिहून घ्या, त्यांच्याकडून लिहून घ्या.
काय चुकीचं आहे?
हा,
काय चुकीचं आहे?
माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता का तुम्ही?
तुझ्या 10 देतो टोपी माझ्या.
हा, ज्या
10 देतो मग.
वेळेस पक्ष फोडला, ज्या वेळेस लाडकी बहीण योजना आणली, त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं का?
आता एका प्रश्नाचं उत्तर दे माझ्याकडून.
हा,
मराठ्याला आरक्षण सगळ्यात पहिल्यांदा कोण दिलं?
कोण दिलं?
2019ला.
त्याच्या आधी काँग्रेसने दिलं होतं. हा, टिकलं का कोर्टात?
टिकलं का? टिकलं का काँग्रेसचं?
हा, मग भाजपचं टिकलं का?
टिकलं की.
कुठं?
महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर उद्धव ठाकरेला दिला का एक तर वकील?
हा, किती शिक्षण झालं दादा तुझं?
नाही नाही, उद्धव ठाकरेंनी दिलं का?
तुझं शिक्षण किती झालंय ते सांग मला.
टिकलं दिलं.
ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडीचं.
आम्ही वकील आहे. हा हा हा, मग आता एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं. ही लढाई मराठा आरक्षणाची होती ना,
हा,
मग बारशी देऊन ह्याला पाडतो, त्याला पाडतो, ह्याच करतो, त्याच करतो.
मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची?
काय काय घेतली समाजाच्या विरोधात?
हा, महाराजांपेक्षा मोठं झालं का राजूभाऊ?
आम्ही कुणाचा मराठा नाही का?
11 वर्षाचा होतं तेव्हा तुळजापूरमध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली.
अरे बाबा
महाराजांनी 16व्या वर्षी घेतली, राजूभाऊने 11व्या वर्षी घेतली का? हा
अरे बाबा आमच्या बार्शीची परिस्थिती काय आहे? आम्ही कुठं मराठ्याच्या विरोधात आहोत? काय केलं आम्ही मराठ्याच्या आरक्षण कोणाला म्हणतो काय?
हा, काय केलं तुम्ही मराठ्यासाठी?
ही की बार्शीत सांगतो तुला काय केलं, विचार बार्शीतल्या प्रत्येक माणसाला.
अरे तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग.
आम्ही काय केलं आम्हाला माहित आहे, बार्शीतल्या बी लोकांना माहित आहे.
हा, आज सगळे पाहुणे रावळे संपवले तू. ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला, त्या माणसाला संपवलंच.
कोण संपलं?
हा,
कुणाला कुणाला
किती नावं घेऊ?
घे की
हा, मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आहो बेट्यानो. पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही. हा, आणि समाज तर लय लांबचा राहिला.
कोणाला नाव सांग की एखादं
त्या मनोजदादाच्या विरोधात बोलायला तुम्ही.
नाव सांग की.
अरे त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही? मालक आहे का मग? होय, मनोजदादा मालकच आहे आमचा.
एक मिनिट ऐका तुम्ही, माझं मनोज दादाच्या विरोधात राजूभाऊ काय बोलल्यात?
हा, काय बोललेत म्हणजे सभा उधळून लावीन, ही लावीन, ती लावीन.
काय बोलल्या? नाही नाही नाही, तुमच्या अजून डोक्यात गैरसमज जे व्हायला का?
हा, बरं, SBCचं आरक्षण ठिकाण असं वाटतंय का?
नीट ऐका तुम्ही, अजून सुद्धा नीट ऐका. एकच मला प्रश्न उत्तर द्या, ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही, आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं नाव सगळ्या ठिकाणी आहेत का नाही?
हा हा, सगळ्या ठिकाणी आज राजूभाऊ मध्यस्थी करायले होते, ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं.
नाही नाही, ऐका ऐका, SIT चौकशी रद्द कोणी करायला लावली?
काय नाही, ती माणूस नागवा आहे, फाटका माणूस आहे, काय SIT रद्द करून उपयोग आहे?
केली का नाही मध्यस्थी? ऐक, नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही म्हणायचं की मुद्दा नाही.
हा, लावली असती चालू असती तरी काय उपयोग झाला? काय सापडलं नसतं त्या माणसाकडं.
मग त्याच्या मग नाही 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 नाही, विषय संपायचा नसतो.
हा हा,
पण त्याच्यावर सुद्धा सगळ्यावर सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून ह्याची मध्यस्थी केली का नाही?
मग सरकारवर दबाव टाकूनच ओबीसी मधून आरक्षण मागा की.
आरक्षणाची सगळे ऐका ऐका ऐका. हा हो, आज पत्रकार परिषद भाऊ घेतली.
हा
आज काय म्हणले भाऊ की आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं भाऊन, उद्या मुंबईला चालले पत्र घेऊन की ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा.
हा हा हा
हा, सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्या, याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा म्हणून पत्र काढले, मेल केला आणि उद्या पत्र घेऊन भाऊ स्वतः मुंबईला चालले विधानसभेच्या अध्यक्षाकडे.
हा. आयला राजभाऊ, ऐक ना दाद्या, राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते, हा लय अभिमान होता आम्हाला.
आणि ऐका, आणि ह्यात अजून सुद्धा तुम्हाला सांगतो मी, ह्या सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे. आमचं काय मनोजदादा दुश्मन नाही.
हा, आणि ते अण्णा शिंदेला पुढे कोण केलं?
काय ज्यावेळेस मनोजदादाची
तर मंडळी, अशा पद्धतीची एक ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होती आहे. सर्वात प्रथम आम्ही या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. तर राजेंद्र राऊत आणि Manoj Jarange Patil यांच्यामध्ये आता मराठा आरक्षण मुद्द्यावरून मोठ्या प्रमाणात शाब्दिक युद्ध सुरू झालेलं आहे. Manoj Jarange Patil हे राजेंद्र राऊत यांच्यावरती आता शाब्दिक हल्ले करतायत, तर राजेंद्र राऊत यांनी देखील Manoj Jarange Patil यांनी आता महायुती आणि महाविकास आघाडी, राजेंद्र राऊत म्हणत आहेत की मी महायुतीतील नेत्यांची भूमिका मराठा आरक्षणाच्या संदर्भातली ही त्यांच्याकडनं लिहून घेतो, तशी भूमिका तुम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं लिहून घ्यावी असं आव्हान हे राजेंद्र राऊत यांनी Manoj Jarange Patil यांना दिलं होतं. त्यानंतर राजेंद्र राऊत यांनी पत्रकार परिषद देखील घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अशा पद्धतीचे उद्गार हे काढले होते. त्यानंतर Manoj Jarange Patil यांची घोंगडी बैठक दौरा हा बीड जिल्ह्यामध्ये पार पडला. या दरम्यान त्यांच्या घोंगडी बैठक सभा ह्या परळी, केज, त्याचबरोबर बीड या ठिकाणी पार पडल्या, गेवराईमध्ये पार पडल्या. तर या संपूर्ण दरम्यान Rajendra Raut यांच्यावरती देखील Manoj Jarange Patil यांनी मोठ्या प्रमाणात शाब्दिक हल्ला चढवला होता. आरक्षणाच्या विरोधात तुम्ही बोलत आहात असं Manoj Jarange Patil यांनी म्हटले होते, तर तुमची राजकीय भूमिका तुम्ही घेत आहात असं म्हणत Rajendra Raut यांनी देखील Manoj Jarange Patil यांना डिवचण्याचा प्रयत्न केला होता. आणि या संपूर्ण प्रकरणातून आता Rajendra Raut यांच्यावरती संपूर्ण मराठा समाजाकडून मोठ्या प्रमाणात हे राग व्यक्त केला जातोय, रोष व्यक्त केला जातोय. आणि त्याच पार्श्वभूमीवर ही एक ऑडिओ क्लिप जी Rajendra Raut यांच्या मुलाची असल्याचं सांगितलं जात आहे. आम्ही मात्र या संपूर्ण प्रकरणाची पुष्टी करत नाही. आणि या संभाषणामध्ये एक व्यक्ती जो Rajendra Raut यांच्या मुलाचीही रेकॉर्डिंग असल्याचं सांगितलं जात आहे, त्या मुलाला विचारतो आहे की Rajendra Raut यांनी आरक्षणाच्या विरोधात का बोलणं सुरू केलेलं आहे, परंतु जो समोरून आवाज येतो आहे त्यामध्ये स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो आहे. तर अशा पद्धतीची ही एक क्लिप सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होती आहे आणि या क्लिपच्या माध्यमातून काय काय गोष्टी आता समोर येतील हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, हा तो व्हिडिओ आणि ही ती ऑडिओ क्लिप होती जी सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होती आहे आणि या क्लिपच्या संदर्भाने काही महत्त्वाचे मुद्दे हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न या माध्यमातून आम्ही केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला मराठी एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. तर मंडळी, Marathi Express या चॅनलवरती आपण नवीन अपडेट ह्या देतच असतो, महत्त्वाचे व्हिडिओज हे तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला दिलेली बेल आयकॉन ही देखील नक्की हिट करा, जेणेकरून तुम्हाला आमचे सगळे अपडेट्स हे लवकरात लवकर मिळून जातील. तर बघत रहा Marathi Express. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.